नमस्कार मंडळी, महाराष्ट्राची टेन्शनवरची मात्रा म्हणजे महाराष्ट्राची हास्यजत्रा. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचा आवडता कार्यक्रम म्हणजे महाराष्ट्राची हास्यजत्रा. या कार्यक्रमामुळे सगळेच कलाकार घराघरात जाऊन पोहोचले. त्यातलाच एक कलाकार म्हणजे फिल्टरपाड्याचा बच्चन म्हणजेच गौरव मोरे. गौरव मोरे याने मी इथपर्यंत पोहोचण्यासाठी मला कोणत्या कोणत्या परिस्थितीतून जावे लागले या विषयावर तो आज एका मुलाखतीत स्पष्ट बोलला आहे. आपल्या प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलाने व्यवस्थित शिकून नोकरी करून जीवन जगावं असं मनापासून वाटतं. तेही माझ्या पण बाबतीत झालं. कारण दिवसेंदिवस त्यांची वयं वाढत असतात, ताकद कमी होत असते. त्यामुळे मुलांच्या करिअरची आईबाबांना प्रचंड भीती असते. तसंही माझ्या बाबतीत झालं. ऑडिशनला जाण्यासाठी कधी कधी माझ्याकडे पैसेही नसायचे. त्यामुळे सगळ्या ऑडिशनला मी चालत जायचो. पवई ते अंधेरी मी अनेकदा चालत गेलो आहे. एके दिवशी वडाळ्याच्या आंबेडकर कॉलेजला असताना माझ्याकडचे सगळे पैसे संपले. त्यामुळे वडाळा ते फिल्टरपाडा पवई एवढं अंतर मी चालत आलो आहे. अंधेरीला असणाऱ्या बहुतांश ऑडिशनला पण मी नेहमी चालतच जायचो. ऑडिशन देत देत मी हळूहळू नाटकात काम करण्यास सुरुवात केली. तेव्हा मला 150 रुपये मिळायचे. मी खूप खुश असायचो, कारण ती माझी कमाई असायची. ये दिन भी निकल जाएगा हे माझं ठरलेलं ब्रीदवाक्य असायचं. कालांतराने हास्यसम्राट 2 या कार्यक्रमात मला पहिल्यांदा काम मिळालं. मला टीव्हीवर पाहून माझे आई बाबा सगळेच खूप आनंदी झाले आणि तेव्हा मला खरं वाटलं की मी आज खूप काही कमावलं आहे. तर मंडळी, तुम्हाला गौरव मोरे हा कॉमेडी कलाकार कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.